नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 पर्यंतचे जे काही अनुदान आहे ते देण्यात येणार आहे. यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत या संदर्भातला GR आलेला आहे. तो GR नक्की काय आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा हा 29 जुलै 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांचा राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणाही केली आहे. तर या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार म्हणजे प्रति हेक्टरी 5,000 2 हेक्टरच्या मर्यादेत हे अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या 11 जुलै 2024च्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये शासन निर्णय काय सांगतो पहा की राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1,548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2,646.34 कोटी अशा एकूण 4,194.68 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च हा कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्यसाखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष खाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ हा घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष हे पुढीलप्रमाणे काय असणार आहे पहा. तर राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5,000 असे हे 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अर्थसहाय्य हे अनुज्ञेय राहणार आहे. तर त्यानंतर राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र राहणार आहे.
तर यामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य हे अनुज्ञेय असणार आहे. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक म्हणजे बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या ह्या DBTच्या माध्यमातून हे अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. म्हणजे जे काही आपल्या बँकेला आपले आधार लिंक आहे त्या आधार लिंक खात्यामध्ये आपल्या DBTच्या माध्यमातून हे अर्थसहाय्य मिळणार आहे. सदर योजना फक्त सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित असणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय होता. आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.